श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं मनःपूर्वक स्वागत. आज सर्वच क्षेत्रांमध्ये AI अर्थात कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर वाढल्याचं दिसून येत आहे. यात MAHARASHTRA पोलीस दल देखील मागे नाहीये. याचाच प्रत्यय रत्नागिरी पोलिसांनी गुन्हेगारीला आळा घालणं आणि गुन्हे तपासात गती यावी या हेतूनं नुकत्याच विकसित केलेल्या रेड्स अर्थात Ratnagiri advanced integrated data system या कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित ॲपद्वारे आला आहे. हे रेड्स ॲप नक्की काय आहे, त्याचं स्वरूप, वैशिष्ट्ये काय आहेत, त्याची पोलीस तपासात कशी मदत मिळते, तसंच सायबर गुन्हेगारी क्षेत्रात देखील कृत्रिम बुद्धिमत्तेचा कसा उपयोग होत आहे याविषयी तज्ज्ञ व्यक्तींनी केलेलं विवेचन आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण ऐकणार आहोत. श्रोते हो, नागरिक केंद्रित पोलिसिंग आणि त्यामध्ये पारदर्शकता आणण्यासाठी रत्नागिरी पोलीस दलानं कृत्रिम बुद्धिमत्तेचा प्रभावीपणे वापर करून नुकतंच रेड्स अर्थात Ratnagiri advanced integrated data system हे ॲप विकसित केलं आहे. या ॲपच्या माध्यमातून गुन्हेगारीला आळा घालण्यासोबतच तपासाला गती मिळण्यात पोलिसांना यश मिळणार आहे. कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करणारा हा देशातला पहिलाच प्रयोग ठरला आहे. या रेड्स ॲपमुळे अट्टल गुन्हेगारांची ओळख पटवण्यास देखील मदत होणार आहे. याविषयी MUMBAI आकाशवाणीशी बोलताना रत्नागिरीचे पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांनी सांगितलं.
रत्नागिरी जिल्हा पोलीस दलाने रेड्स नावाचे ॲप तयार केलेले आहे. कृत्रिम तंत्रज्ञानाचा वापर करून हे ॲप आम्ही तयार केलेलं आहे. रत्नागिरी जिल्हा पोलीस दलाचा हा लोकाभिमुख असा एक उपक्रम आहे, ज्यातून फास्टर पब्लिक सर्व्हिस डिलिव्हरी देण्यासाठी, जास्तीत जास्त पोलिसिंगला इफिशियन्सी देण्यासाठी माझा हा एक प्रयत्न आहे. रेड्सला आम्ही नाव जे दिलेलं आहे ते Ratnagiri advance integrated data system असं आहे. या नाविन्यपूर्ण ॲपमध्ये आपण देवदृष्टी, देवरूपरेखा आणि BNS analysis असे विविध प्रकारचे टूल यामध्ये आपण वापरलेले आहेत. देवदृष्टी ह्या AI टूलचा वापर करून आपण आरोपींचे जवळपास 108 विविध प्रकारचे इमेजेस यामध्ये तयार करू शकतो. यामध्ये आपले हिस्ट्री शीटर, पाहिजे फरारी आणि मिसिंग, नोन क्रिमिनल अशा प्रकारचे हे जे आरोपी आहेत आणि जे मिसिंग पर्सन आहेत ह्यांचा डेटाबेस आपण याच्यामध्ये फीड केलेला आहे आणि कंटिन्युअस प्रोसेसमध्ये हा डेटाबेस आपण याच्यामध्ये फीड करत आहोत. त्या 108 इमेजेस ते आरोपी बऱ्याच वेळी पोलीस जेव्हा फील्डवर आरोपींना पकडण्यासाठी जातात, त्यांचा शोध घेण्यासाठी जातात, त्यावेळेस आरोपी वेगवेगळ्या वेशभूषा करून असतात किंवा त्यांचे जे जुने फोटो आमच्याकडे अवेलेबल असतात ते जुने फोटो आणि त्यांच्या सध्या दिसणाऱ्या स्थितीमध्ये फार फरक असतो. ह्यावेळी आमच्या देवदृष्टी ह्या टूलने आम्ही त्यांच्या ज्या विविध इमेजेस बनवू शकतो, त्या इमेजच्या आधारे आम्ही त्यांनी कोणत्याही प्रकारची वेशभूषा केली तर त्यांना आयडेंटिफाय करू शकतो आणि त्यांना पकडू शकतो. बऱ्याच वेळी पोलिसांना MAHARASHTRA सोडून बाहेर दिल्ली, झारखंड, छत्तीसगड, बिहार, UP अशा ठिकाणी जावे लागते आणि त्या ठिकाणी आरोपींनी वेशभूषा बदलली असेल तर या देवदृष्टी आपल्या टूलचा वापर करून, आपल्या रेड्स ॲपचा वापर करून रत्नागिरी पोलीस दल अशा आरोपींना आयडेंटिफाय करू शकेल. त्याचबरोबर ह्यामध्येच आपण जे हिस्ट्री शीटर असतात, ज्यांना पोलिसांना रोज रात्री चेकिंगसाठी जावं लागतं, त्यावेळेस बऱ्याचशा वरिष्ठ अधिकाऱ्यांना हिस्ट्री शीटरचे ठाव ठिकाणे, घर माहीत नसतात, त्यांचं चेहरेपट्टी माहीत नसते. त्यावेळी हिस्ट्री शीटरच्या घराचे लोकेशन तसेच त्यांचा जे काही हुलिया आहे, त्यांचे फोटो आहे त्याच्यामध्ये समाविष्ट आहेत आणि त्याचेही आपण वेगवेगळे इमेजेस बनवू शकतो, जेणेकरून आम्ही हिस्ट्री शीटरला आयडेंटिफाय करू शकतो. त्याचबरोबर जे आपले तडीपार आरोपी असतात ते बऱ्याच वेळी सरकारी ऑर्डरचा अवमान करून त्यांना जिथे बंदी घातलेली असते त्या एरियामध्ये ते येऊन राहत असतात. अशा वेळी त्यांनाही आयडेंटिफाय करणं आपल्याला ह्यामधून सोपं जाणार आहे जे दृष्टी टूलमधून. त्याचबरोबर रेड्समध्ये आपण देवरूपरेखा नावाचं एक नवीन टूल देण्यात आलेलं आहे. ह्यामध्ये ज्या चित्र आहेत, विविध आरोपी, बऱ्याच वेळी एखादा क्राईम सीन होतो, एखादी क्राईमची घटना घडते, त्यावेळी आरोपी कोणीतरी बघितलेला असतो, त्याचे चित्र रेखाटण्याचं आपण बघितलेच आहे सगळ्यांनी की त्याचं चित्र काढलं जातं, पण त्या चित्रावरून तेवढी क्लिअरिटी येत नाही आरोपी कोण आहे किंवा दरोडेखोर कोण आहे किंवा चोर कोण आहे. ह्या अशा वेळी देवरूपरेखा आपल्या त्या चित्राला त्या फोटोमध्ये कन्वर्ट करते आणि जेणेकरून आपल्याला आरोपीला त्याचं योग्यरित्या ओळखण्यासाठी मदत होणार असेल.
श्रोते हो, AIचा वापर करून रत्नागिरी पोलिसांनी विकसित केलेल्या ॲपमध्ये देवदृष्टी, देवरूपरेखा आणि BNS analysis हे 3 फीचर देण्यात आले आहेत. त्यामधील देवरूपरेखा या फीचरच्या मदतीने बेवारस मृतदेह, हरवलेल्या व्यक्तींची ओळख पटवण्यासाठी मोठी मदत मिळणार आहे. याविषयी माहिती देताना रत्नागिरीचे पोलीस अधीक्षक नितीन बगाटे म्हणाले,
मृत्युमुखी पडलेल्या लोकांच्या डेड बॉडीज वाहून येतात आणि त्यावेळी त्या माशांनी खाल्लेल्या असतात किंवा त्या सडलेल्या अवस्थेत असतात. बऱ्याच वेळी जंगलामध्ये डेड बॉडीज आम्हाला मिळून येतात, त्याही सडलेल्या अवस्थेत असतात. तर एकंदर त्यांचं ते चित्र जे आहे ते आयडेंटिफाय करणं खूप अवघड जातं, त्यांना आयडेंटिफाय करणं खूप अवघड जातं, त्यांचं रिकन्स्ट्रक्शन फेसचं करणं अवघड जातं. बाहेरच्या एजन्सीजला त्यांचं रिकन्स्ट्रक्शनसाठी फोटो दिल्यानंतर खूप मोठी कॉस्ट याच्यामध्ये पोलिसांना सहन करावं लागते. ते सगळे थांबवण्यासाठी आम्ही देवरूपरेखा नावाचा टूल या रेड्स ॲपमध्ये आपल्या तयार केलेला आहे, जेणेकरून त्या डेड बॉडीजचं रिकन्स्ट्रक्शन त्यांच्या फेसचं होईल आणि त्यामधून आम्हाला योग्यरित्या एक योग्य दिशा, एक चालना तपासासाठी मिळेल. अशा प्रकारे ते चित्र आपला देवरूपरेखा नावाचा टूल यातून तयार करण्यात येतं.
श्रोते हो, गुन्हेगार अथवा बेवारस मृतदेहांची ओळख पटवण्यासोबतच या ॲपमधील BNS analysis या फीचरमुळे पोलिसांना गुन्ह्यांचा तपास करणं अधिक सुलभ होणार आहे. याविषयी बोलताना पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांनी सांगितलं,
रेड्स ॲपमध्ये BNS सुद्धा आपण यामध्ये दिलेला आहे. BNS ॲनालिसिसमध्ये एकंदर जे आपले नवीन भारतीय न्याय संहिता आहे, त्या भारतीय न्याय संहितेच्या अनुषंगाने आपण पोलिसांना ह्यामध्ये कोणते कलमं लावायचे त्यासाठी मदत होणार आहे आणि ह्यामध्ये आम्ही गुन्ह्याचा तपास कसा करावा यासाठी प्रत्येक याच्यासाठी SOP आम्ही इन्कॉर्पोरेट करत आहोत, तर जेणेकरून प्रत्येक सेक्शनमध्ये पोलिसांनी त्याचा तपास कसा करावा या अनुषंगाने आम्हाला त्यामध्ये मदत होणार आहे. आणि रत्नागिरी पोलीस दल जास्तीत जास्त प्रकारे तंत्रज्ञानाचा वापर करून एक कार्यक्षम आणि निश्चितपणे एक टॉपचे पोलीस दल आपण MAHARASHTRA पोलिसांतर्फे या भारत देशाला देत आहोत, जेणेकरून पोलिसिंग खूप चांगल्या प्रकारे होईल आणि पोलिसांना आपल्या तपासामध्ये एक नवी दिशा मिळेल, तपासामध्ये एक त्यांची सुसूत्रता येईल आणि लवकरात लवकर तपास पूर्ण होतील.
श्रोते हो, रत्नागिरी पोलीस दलानं सुरू केलेल्या ॲपचा वापर सध्या स्थानिक पोलिसांकडून केला जात आहे. मात्र हे ॲप MAHARASHTRAतल्या अन्य जिल्हा पोलीस दलांकरिता आणि राष्ट्रीय स्तरावर देखील उपयुक्त ठरणार असल्याचं नितीन बगाटे म्हणाले.
रत्नागिरी पोलीस दलाने रेड्स ॲप तयार करून हा प्रोबॅबली देशातला असा पहिलाच उपक्रम आहे जो एवढ्या लो कॉस्ट सोल्युशन पोलिसिंगला प्रोव्हाइड करत आहोत. ह्या प्रकारचे तंत्रज्ञान आणि रेड्स ॲपचा वापर आपण स्टेट लेवलच्या पोलिसिंगमध्ये आपण करू शकतो, जेणेकरून MAHARASHTRA पोलीस दल एक सक्षम पोलीस दल होईल आणि MAHARASHTRA पोलीस दलातील तपास यंत्रणेला एक नवी दिशा यातून देण्याचा आपला प्रयत्न असणार आहे. ह्यामध्ये एक नवी दिशा अशी की आपले भारतीय पोलीस दलाला सुद्धा यातून रेड्स ॲपमधून एक लो कॉस्ट सोल्युशन मिळत आहे, तर त्याचा वापर स्टेट लेवलवर आणि नॅशनल लेवलवर झाल्यास निश्चितच आम्हाला ह्याचा अभिमान असेल की रत्नागिरी जिल्हा पोलीस दलाने MAHARASHTRA पोलीस दलासाठी आणि देशासाठी एक नवीन उपक्रम, एक नवीन AI app तयार करून आपल्या इन्व्हेस्टिगेशनसाठी एक नवीन उपक्रम आपण याच्यात राबवलेला आहे.
श्रोते हो, सायबर क्राईम क्षेत्रातली गुन्हेगारी कमी करण्यासाठी देखील पोलिसांकडून कृत्रिम बुद्धिमत्तेचा प्रभावीपणे वापर केला जात आहे. याविषयी पोलीस दलाप्रमाणे शासकीय आणि निमशासकीय कार्यालयात कृत्रिम बुद्धिमत्तेच्या वापरासाठीचे काम देण्यात आलेल्या मार्वल कंपनीचे प्रकल्प व्यवस्थापक संकेत कळंबे यांनी MUMBAI आकाशवाणीशी बोलताना अधिक माहिती दिली.
आज आपण ज्या डिजिटल युगात जगतो त्या युगात मोबाईल, इंटरनेट, UPI आणि ऑनलाईन बँकिंग हे आपल्या दिवसेंदिवस जीवनाचा भाग झालेले आहेत. पण या सोयीसोबत सायबर गुन्हेगारी म्हणून एक गंभीर आव्हानही वाढतंय. पूर्वी गुन्हे आपण बघत होतो ते रस्त्यावर घडायचे, आज ते मोबाईलच्या स्क्रीनवर घडतात. आणि या सायबर गुन्ह्यांमुळे आता एक नवीन घटक मोठ्या प्रमाणावर वापरला जातोय, आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजेच AI. त्याला आपण कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणून पण ओळखतो. आता AIचा वापर काय गरजेचा झालेला आहे? जर सायबर गुन्हे इतके वेगवान, तांत्रिक आणि संघटित झाले आहेत, ते केवळ पारंपरिक पद्धतीने हाताळणं पुरेसे राहिले नाही. आणि ज्या वेगाने गुन्हेगार AIचा वापर करत आहेत त्याच वेगाने पोलीस प्रशासनालाही AIचा वापर करावा लागत आहे. पण हे करताना एक गोष्ट स्पष्ट ठेवलेली आहे की AI हा निर्णय घेणार नाही, पण निर्णय घेणाऱ्या माणसाला मदत करेल. तर सायबर गुन्हेगारी ही एकाच स्वरूपाची राहिलेली नाही. MAHARASHTRAत मोठ्या प्रमाणावर दिसणारे सायबर गुन्हे म्हणजेच ऑनलाईन आर्थिक फसवणूक, UPI, banking fraud, digital अरेस्टच्या धमक्या, फेक कॉल्स, सोशल मीडियावरून होणारी फसवणूक आणि अलीकडे वाढलेले डीप फेकचे प्रकार. या सगळ्या गुन्ह्यांची एक गोष्ट आहे की हे गुन्हे माणसांच्या अज्ञानावर नाही तर त्याच्या विश्वासावर, भीतीवर आणि घाईवर खेळतात. आता एक प्रश्न येतो की AI इथे काय बदल घडवू शकतो? तर AIचा उपयोग खूप महत्त्वाचा ठरतो. AI माणसासारखा एक एक केस पाहत बसत नाही. तो हजारो तक्रारी, व्यवहार, कॉल्स आणि पॅटर्न एकाच वेळीच विश्लेषित करू शकतो. एक सारखी भाषा असलेले मेसेज, तोच आवाज वेगवेगळ्या नंबरवरून येणारे कॉल्स, संशयास्पद आर्थिक व्यवहारांची साखळी, AI प्रणालीत हे पॅटर्न पटकन ओळखला जाऊ शकतात. भविष्यात AIचा वापर करून सायबर गुन्हे घडविण्याआधीच त्याची शक्यता ओळखणं आणि वेळेत हस्तक्षेप करणं असे प्रयोजन प्रभावीपणे शक्य होतील. आता याच दृष्टिकोनातून MAHARASHTRA सरकारने मार्वेल, ज्याला आपण Maharashtra Research and Vigilance for Enhanced Law Enforcement म्हणून ओळखतो, ही विशेष संस्था स्थापन केली. आता मार्वेल ही राज्य सरकारची स्पेशल पर्पज व्हेकल आहे, ज्याला विशेष हेतू कंपनी म्हणून ओळखला जातो, जिचा मुख्य उद्देश म्हणजे राज्याच्या विविध विभागांमध्ये AI आधारित उपाय आणणे आणि त्याचवेळी MAHARASHTRAच्या संवेदनशील डेटाला सुरक्षित ठेवणे असे आहे. आता तंत्रज्ञानाच्या बाबतीत IBM आणि मायक्रोसॉफ्ट यांच्यासारखे जागतिक संस्थासोबत सहकार्य करून MAHARASHTRAच्या गरजेनुसार सुरक्षित आणि स्केलेबल AI प्रणाली विकसित केल्या जात आहेत. यात मार्वेलची महत्त्वपूर्ण भूमिका आहे. तर आपण बघू की सायबर क्राईमसाठी AIचा प्रत्यक्ष वापर कुठे कुठे होऊ शकते. आता सायबर गुन्हेगारी रोखण्यासाठी MAHARASHTRA पोलिसांकडून AI आधारित प्रणालीचा वापर ऑलरेडी केला जात आहे. त्यातील एक महत्त्वाचा उपक्रम म्हणजे महाक्राईम OS. हा MAHARASHTRA पोलिसांसाठी AI आधारित तपासणी एक को पायलट बनवलेला आहे, ज्यात दूरसंचार डेटा, आर्थिक व्यवहार आणि डिजिटल पुरावे एकत्र विश्लेषित केले जातं. आजच्या डिजिटल युगात बहुतांश गुन्हे काही ना काही डिजिटल निशाणी सोडतातच आणि AI त्या निशाण्यांचा अर्थ लावतो, पण अंतिम निर्णय नेहमी पोलीस अधिकारीच घेतात. AI आधारित विश्लेषणामुळे अवघ्या 36 तासात आरोपी शोधण्याचं यश पण आलेलं आहे. पूर्वी अशा प्रकारांना अनेक दिवस किंवा आठवडे लावत होते आणि यामुळे केवळ गुन्हे उघड होत नाही तर गुन्हेगारांमध्येही भीती निर्माण होत आहे. आता प्रश्न असा सुटतो की AI मुळे गुन्हे कमी होतात काय? आपण बघू की AIचा सर्वात मोठा फायदा म्हणजे हा वेग आणि त्याची अचूकता. AI आधारित प्रणाली तपासासाठी एक ठराविक दिशा देतो. गुन्ह्यांच्या स्वरूपानुसार तपासाचा आराखडा तयार करणे, कायदेशीर notice, call detail records, banking माहिती आणि इतर संबंधित डेटा मागविण्यासाठी मदत होते. अनेक संस्थांमधून मिळणारी माहिती AI एकत्र करून गुन्ह्यांचे लिंक जोडू शकतो आणि संशयितापर्यंत पोहोचण्याचा मार्ग पण सोपा करतो. आता AIचा वापर केवळ सायबर गुन्ह्यापर्यंत मर्यादित नाही, तर CCTV footage, digital metadata यांचं विश्लेषण करून AI विविध प्रकारचे पॅटर्न पण ओळखतो. नागरिकांनी हे लक्षात ठेवायचं की अनोळखी लिंकवर क्लिक करू नये, OTP, pin, वैयक्तिक माहिती कोणालाही देऊ नये, तत्काळ कारवाई सांगणाऱ्या कॉल्स विश्वास ठेवण्याआधी खात्री करावी आणि फसवणूक झाल्यास लाज न बाळगता त्वरित तक्रार करावी. सायबर गुन्हेगारी विरुद्धची लढाई ही तंत्रज्ञान, पोलीस आणि नागरिक या तिघांच्या सहभागातूनच जिंकता येईल. AI आता पूर्णपणे डेव्हलप होत आहे आणि त्याचा योग्य वापर, सजगता आणि वेळेवर कृतीमुळे आपलं सर्वात मोठं संरक्षण करायचं साध्य पण बनेल.
कृत्रिम बुद्धिमत्तेचा प्रभावी वापर केल्यास प्रत्येक क्षेत्राची कार्यक्षमता वृद्धिंगत होण्यास मदत मिळते. रत्नागिरी पोलीस दलानं रेड्स ॲप विकसित करून MAHARASHTRA पोलीस दलही यात मागे नसल्याचं दाखवून दिलंय. अशा प्रकारचं ॲप विकसित होणारा हा देशातला पहिलाच प्रयोग ठरला असून त्याद्वारे रत्नागिरी पोलीस दलानं देशभरातल्या पोलिसांसमोर एक नवा आदर्श उभा केला आहे. त्यामुळे पोलिसांवरील कामाचा ताण कमी होऊन पोलिसांच्या कामात पारदर्शकता येण्यासोबतच गुन्हेगारीला आळा घालण्यात आणि गुन्हेगारांना जेरबंद करण्यासाठी मोठी मदत मिळणार आहे. श्रोते हो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR NEWS या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या संगीता गोडबोले, प्रसारण सहाय्य सुनीता नागपुरे पंडा, लेखन आणि समन्वय रवींद्र वसंतराव लोखंडे व अनिकेत कोनकर आणि निवेदन दर्शना जोगदनकर.